उशीर होण्याची जी कारणं असतात की नाही, तर त्याच्यामध्ये आपण वेळेकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन बदलू शकतो ना, की त्यावेळेला आता तो मला लीजर टाइम मिळालाय, आता तो मला बफर टाइम मिळालाय, असं पण मी म्हणू शकतो. खास करून जेव्हा उशिराचं कारण सामूहिक असतं तेव्हा, म्हणजे ट्रॅफिक जॅमच आहे हा किंवा ट्रेनच लेट आहे, तर सामूहिक सुद्धा कारणं असतात, त्यावेळेला सुद्धा आपण भरपूर चिडतो. तेव्हा आपण हे लक्षात घेणं खूप गरजेचं आहे की आता ह्याला पर्याय काय काय आहेत आणि त्या पर्यायांवरती मी शक्यतोवर शांतपणे कसा काम करणार आहे. आणि अजून एक गोष्ट हा, की उशीर उशिराची मी कारणं शोधलीत, तर मला उशिराची तीन कारणं मिळालीत, म्हणजे प्रामुख्यानं. तर पहिलं कारण मला उशिराचं काय मिळालं माहिती आहे का? माझ्या वेळेप्रमाणे गोष्टी घडल्या नाहीत, त्याला मी उशीर म्हणतो, माहिती आहे ना. अनेक वेळेला सर्वसाधारण लोकांची वेळ आणि माझी वेळ याच्यात गडबड असते. तू तू आणि मी आधी आलेलो असतो आणि त्यामुळे गोष्टी त्यांच्या वेळेने चालल्या असतात. ते वेळेशी मस्तीवाले असतात, साडेचार नंतर कधीही सुरू होईल म्हणतात. <laughs> सो तर आपल्याला ते एक डोक्यात डोक्यात ठेवायला लागतं सतत की आपण या गोष्टीकडे कसे पाहणार आहोत. आपलं कधी कधी जाम गोची होते, खास करून आपण असे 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 होतो आणि स्टेजवरती बसलं असताना जर असा खूप उशीर व्हायला लागला तर फार गडबड होते. अशा वेळी ना आमचा बाबा डॉक्टर अनिल अवचट तो इतका मस्त करायचा, तो ना डायरेक्ट ओरेगामी सुरू करायचा खुर्चीत बसून. त्यामुळे तो त्याचा इतका लिजर टाइम व्हायचा की तो मेडिटेशन मध्येच जायचा. त्यामुळे उशीर होतोय नाही होतोय, आणि मग त्या, त्याची वेळ आली बोलायची की तो हा म्हणायचा, शेवटची घडी घालायचा कागदाची आणि मग बोलायला उभं राहायचं. ते मला खूप आवडायचं. तर मी त्याला म्हणायचो की तू शांत कसा? तो म्हणाला शांत कसा म्हणजे काय, माझं तयार झालं नाही एक हे ओरेगामीचं. मग माझ्या लक्षात आलं की तो त्याच्याकडे बघतोच आहे वेगळ्या पद्धतीने. तेव्हा शेवटी होणाऱ्या उशिराकडे आपण कसे बघणार? तेव्हा मी म्हणत होतो जसं पहिला वेळ काय असतो की माझ्या वेळापत्रकाप्रमाणे होत नाही म्हणून उशीर, दुसरं सर्वसाधारण उशीर सामूहिक, आणि तिसरं दिलेला शब्द न पाळल्यामुळे झालेला उशीर. अशा वेळी आपल्यापैकी अनेकांना खूप सात्विक संताप येतो. तर मगाशी मी म्हणाल नाही का की त्याचं प्लॅनिंग असं ठेवायचं असतं की हा तीन दिवस उशीर करणारच आहे, तर त्याला सहा दिवस आधीच सांगायचं असतं.
नाही, हे जवळजवळ साधुत्वाला पोचल्यासारखं बोलताय तुम्ही. आम्हाला नाही जमणार, मला तर नाही जमणार बाबा.
नाही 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 माझं
मला खूप राग येतो, उशिरा आली माणसं की मला खूप त्रास.
नाही नाही तू चीड, काही प्रॉब्लेम नाही, मला फोन कर. हा, आणि मी चिडलो की तुला फोन करेन. मला वाटतं हे बफर्स इमोशनल असणं फार महत्वाचं आहे. आपल्या मनासारखं जेव्हा घडत नाही तेव्हा ज्याच्याकडे आपण भसाभसा बोलू शकतो अशा अशा जागा असणं, अशी नाती असणं ना, ही गोष्ट मला फार आवश्यक वाटते. कारण आपण फ्रस्ट्रेशनमध्ये जाणारच ना. पण तेव्हा मी तुला फोन करायचा, तू मला फोन करायचा, हे जर आपल्याला माहिती असेल आणि आपल्याला माहिती आहे की समोरचा माणूस ना काही बदलणार नाही, पण माझं भसाभसा ऐकून घेणार आहे, आणि ते ऐकून घेताना ना हो का असं झालं असं ऐकून घेणार आहे.
एवढंच, म्हणजे त्याच्यावर काय असं पाहिजे होतं, तसं कसं झालं असं नाही.
नाही ते ते नाही आवडत आपल्याला. अच्छा हा, असे सल्ले विल्ले दिलेले आपल्याला त्यावेळी अजिबात नाही आवडत.
छे छे, हो असं झालं असं म्हणणार.
हा बास. तेव्हा आपल्यातल्या लहान मुलाला सांभाळणारं कुणीतरी अशा वेळेला फ्रस्ट्रेशनसाठी आपल्याला खूप आवश्यक असतं. आणि म्हणून तेवढी नाती आपल्याकडे जर असली तर मला वाटतं आपण या गोष्टींना बऱ्यापैकी त्याला सामोरं जाऊ शकतो. तू जे मगाशी म्हणालीस ना, तू एका पुस्तकाचं आता रूपांतर केलंयस, चॉईसेस हेच त्याचं नाव आहे. पण मला सांग की तू पुस्तक लिहिण्यासाठी पण Time management केली असणार, ती कशी केलीस?
मला खूप लोकांनी असं विचारलं की अभिनय, दिग्दर्शन, त्याच्यासाठीचं लेखन, घर संसार, करिअर आणि अभिनय आणि दिग्दर्शन म्हणजे फक्त ते एकांगी नसतं, त्याला इतके पदर असतात, प्रमोशन असतं, तुम्हाला वेगवेगळ्या न्यूजपेपर्समध्ये जायला लागतं, मुलाखती द्यायला लागतात, सिनेमा प्रमोट करायला लागतो, हे सगळं अलाइड गोष्टी असतात. किंवा काही आमच्या आवडीचे कार्यक्रम, जसं आज मी इथे अतिशय मनापासून आले कारण मला माहिती होतं की मला पर्सनली काहीतरी याच्यातून शिकायला मिळणार आहे, काहीतरी नाही बरंच काही शिकायला मिळणार आहे, त्यामुळे या संधीचा मी जरूर लाभ घेतला. तर अशा अनेक गोष्टी असतात, याशिवाय वैयक्तिक गोष्टी असतात आणि त्यातून सगळ्यातून आपल्याला आपल्याला जे काही करायचं आहे त्याच्यासाठी वेळ काढावा लागतो. तर हा वेळ नक्की काढता येतो. आमचे एक मित्र आहेत, ते कायम म्हणतात की वेळ नाही हे कधीही कोणी कारण सांगू नये, कारण इच्छा असली की प्रत्येक माणसाला प्रत्येक गोष्टीसाठी वेळ मिळतोच, तो आपल्याला काढता येतोच, फक्त तेवढी जबरदस्त इच्छा पाहिजे. तर या लिखाणासाठी मला इतकं आवडलं हे पुस्तक, कारण स्त्रीच्या मनातल्या अनेक संवेदना, ती अभिनेत्री हा भाग वेगळा, पण लिव्ह उलमन हिने युनिसेफसाठी खूप काम केलं आहे. ती पीस अँबॅसेडर म्हणून अनेक युद्धजन्य देशांमध्ये गेलेली आहे, तिथले अनुभव तिने लिहिलेले आहेत. ती एक आई आहे आणि आई आणि मुलीचं अत्यंत ताणलेलं किंवा कधी अत्यंत गमतीचं असं नातं, या सगळ्याचं वर्णन या तिच्या आत्मकथनात आहे. आणि मला कुठेतरी असं वाटलं की एक अभिनेत्री म्हणून, थोडंसं सामाजिक भान असलेली एक व्यक्ती म्हणून आणि आई म्हणून अनेक पातळ्यांवर मी तिच्याशी जोडली गेले आणि तिने जे चॉईसेस केले ते मला खूप इंटरेस्टिंग वाटले. आणि ना डॉक्टर, आपण आपल्या पुढच्या काळाला किंवा आपल्या काळात सुद्धा ओळखले जातो ते आपल्या चॉईसेसमुळे. तुम्ही सुद्धा मेडिकल कॉलेज केल्यानंतर जाणीवपूर्वक हा विभाग निवडलात.
हम्म.
मला नाही वाटत अनेक माणसं खूप आनंदाने या फॅकल्टीकडे जात असतील, पण तेव्हा तुम्हाला आतून कुठेतरी वाटलं की मला हे केलं पाहिजे आणि त्यातून I P H सारखी संस्था उभी राहिली आणि आज एवढं मोठं काम I P H करते आहे आणि आज आमच्यासारख्या अनेक लोकांना त्याचा फायदा झाला नसता नक्कीच. त्यामुळे तुम्ही काय चॉईस करता, कदाचित तुमची तुमचा हा चॉईस करण्याचं कारण तेव्हा अगदी वेगळंही असेल, पण त्या चॉईसशी तुम्ही बांधलेले राहिलात, त्याच्याशी तुम्ही यू काय म्हणूया, you remain married to this choice आणि ते तुम्ही वाढवत नेलत आणि त्याला पॉझिटिव्हली एक इतकं सुंदर आकार दिलत, त्यामुळे आज I P H इथे आहे.
हम्म.
तर तसंच असतं, मी अभिनय क्षेत्रात यायचा चॉईस हा माझा चॉईस नव्हता खरं, नियतीनेच तो चॉईस घडवला, कारण सोळाव्या वर्षी काही फार चॉईस करण्याची अक्कल नसते. पण I don't know, मी लग्न पण सोळाव्या वर्षीच ठरवलं. पण माझ्या बाबतीत दोन्ही महत्त्वाचे निर्णय मी फार लवकर घेतले, ते चॉईसेस मी फार लवकर केले आणि they prove to be right choices in my life. तर पुस्तकाची निर्मिती मी अशीच strong head on the strong shoulder केलं. मला ते पुस्तक इतकं मनापासून आवडलं की मला वाटलं की मी खूप छान कनेक्ट झाले आणि माझ्याप्रमाणे अनेक स्त्रिया, आणि स्त्रियाच नाही तर पुरुषसुद्धा या पुस्तकाशी, त्यातल्या आशयाशी कनेक्ट होतील, स्वतःच्या चॉईसेसबद्दल विचार करतील आणि असेलच संधी तर पुढचे चॉईसेस अधिक वेगळेपणाने घेतील, कदाचित ती निवड त्यांना चांगली करता येईल. त्यामुळे हे लिहायचं ठरवलं, ते ग्रंथालीनी प्रकाशित केलं.
किती वेळ लागला लिहायला?
मी रोज तीन तास लिहायची आणि तीनशे एक पानाचं पुस्तक आहे आणि
तीनशे पानांचं पुस्तक लिहायला रोज तीन तास प्रमाणे किती वेळ लागला?
चार महिने, आणि ही फर्स्ट कॉपी होती.
चार महिने.
मग त्याच्यानंतर त्याच्यावर परत हात फिरवायला दुसऱ्यांदा लिहिलं आणि मग प्रूफ रिडिंग दोनदा.
हा.
सो तेवढा वेळ मी रोज काढायची. त्यात मला कोविडचं पण थोडा थोडी मदत झाली, कारण तेव्हा बाकीचं काम बंद होतं, तेव्हा सिनेमाचं स्क्रिप्ट लिहायचं तो का तो वेळ वेगळा होता, पण सकाळी सगळं आवरून झालं, घरी स्वयंपाक वगैरे केला की त्याच्यानंतर साधारण दहा ते एक वाजेपर्यंत मी रोज लिहायची.
हम्म. हो. ही वेळेची शिस्त कुठून येते?
आजोबांकडून.
आजोबांकडून.
माझे आजोबा गोनी दांडेकर हे मला आठवतं, मी खूप लहान होते तेव्हा, पण त्यांच्या सगळ्या कादंबऱ्या त्यांनी सकाळी चार ते सात या वेळात लिहिलेल्या आहेत. मी चारला वगैरे नाही अजिबातच उठले, पण तरी ती शिस्त ही मी पाहिली आहे. माझे वडील हे तसेच होते, तेही लिहायचा वेळ हा लिहायचाच वेळ असायचा.